आमचे चौधरी साहेब पाणी वाटतात. श्री संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी यासाठी फिल्टर पाण्याची व्यवस्था व्यवस्था केलेले असे सुधीर वांगणे आणि चौधरी साहेब, आमचे चौधरी माऊली महाराज पाणी वाटतात आणि डॉक्टर आणि हराळ हे दोघं पाणी चेक करतात, व्यवस्थित आहे का, फिल्टर आहे का, लोकांना पिण्यायुक्त आहे का, ते पिऊन बी पाहतात, तरच ऑथॉरिटी देतात. असे आम्हाला लागलेले चौधरी, असे आम्हाला लागलेले नव नव तरुण मित्रमंडळ सगळ्यांना व्यवस्थित पाणी देतात. ओके, जय हरी माऊली. ए माऊली, चल पंढरपूर. वाजून एकावन्न मिनटं झाले आहेत आणि आम्ही अकलूजच्या हद्दीत प्रवेश केलेला आहे आणि थोड्याच वेळात अकलूज माळीवाडा येथे मुक्कामाला जाणार आहे. ए माऊली माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावले, चल पंढरपूर. जय हरी माऊली.